Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातनं नियमबाह्य उत्खनन आणि रात्रीच्या वेळी चोरट्या मार्गानं वाळू वाहतूक केल्याप्रकरणी अप्पर जिल्हाधिकारी आणि LCBच्या पथकानं केलेल्या कारवाईमुळं वाळू डेपोधारक दोषी आढळल्याचा लेखी अहवाल तहसीलदारांनी दिनांक 31 मे रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला. अहवालाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कधी कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तहसीलदारांच्या अहवालात नेमकं काय? LCBच्या पथकाने दिनांक 7 एप्रिल रोजी सासखेडा घाटाजवळ रात्रीच्या वेळी चोरट्या मार्गाने वाहतूक करताना अंदाजे 10 ब्रासचे 2 हायवा पकडले होते. या प्रकरणी Rajabhau Tambe, Durgadevi infra mega project private limited Pune यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून प्रति हायवा 8,30,755 रुपये दंड आकारण्यात आला आहे. अपर जिल्हाधिकारी रीता महेवार यांनी 15 मे रोजी रात्रीच्या वेळी मंठ्याकडे अंदाजे 10 ब्रास वाळू वाहतुकीचा हायवा पकडला होता. तर दिनांक 28 मे रोजी लिमखेडा वाळू घाटात पोकलँडने वाळू उत्खनन करताना प्रत्यक्ष पाहणी करताना आढळून आलेले पोकलेन जप्त करण्यात आले आहे. निविदेतील अट क्रमांक 27 अटी आणि शर्थींचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या सासखेडा, टाकळखोपा आणि तळणी येथील वाळू डेपोधारक Rajabhau Tambe, Durgadevi infra mega project private limited Pune यांचा काळ्या यादीत समावेश करून टेंडर रद्द करण्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई अहवाल सादर केला आहे.
मंठा तालुक्यातील डेपोधारक यांनी नियमबाह्य उत्खनन व अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी माननीय तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अहवाल सादर केला आहे. त्या अहवालामध्ये वाळू ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकावा असा प्रस्ताव सादर केला आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यावर विनाविलंब ठोस कारवाई करावी ही विनंती.
प्रतिनिधी Amol Raut, NTV news Marathi, Mantha, Jalna.